1921 साली पंजाबमधील सध्या पाकिस्तानात असलेल्या हडप्पा गावात रेल्वेचे काम सुरू होतं आणि तिथे कामगारांना सापडल्या काही जुन्या विटा, पण त्या साध्या नव्हत्या बरं का. या विटांची माहिती दयाराम साहनी या ब्रिटिश पुरातत्व शास्त्रज्ञांना मिळाली आणि मग सुरू झाली एक अद्भुत शोधयात्रा. सर जॉन एस मार्शल तसेच दयाराम साहनी व काही ब्रिटिश पुरातत्व शास्त्रज्ञांनी सखोल उत्खनन केल्यावर समोर आलं एक संपूर्ण शहर. पक्की रस्ते, विटांची घरे आणि नाल्यांची व्यवस्था. नंतर मोहनजोदडो येथेही असंच शहर सापडलं आणि जगाला समजलं की ही होती एक संपन्न, प्रगत आणि नियोजित संस्कृती. आज हे सगळं 5,000 वर्षापूर्वीचं आहे असं मानलं जातं आणि या सगळ्याची सुरुवात झाली होती एका विटेपासून. जर तुम्हाला हडप्पा संस्कृतीबद्दल असं अजून काहीतरी अनोखं पाहायचं असेल तर Subscribe करा आणि कमेंटमध्ये हडप्पा रॉक्स लिहा.